नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Zamini Haqikat आणि मी आहे तुमच्यासोबत बशीर पठाण. आज आम्ही आलो आहोत फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी या गावात, जिथे ग्रामस्थ अनेक वर्षांपासून प्रशासनाकडून न्यायाची अपेक्षा ठेवून थकले आहेत. या गावात प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 2021 ते 2022मध्ये जवळपास 3 किलोमीटर रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं ठरलं होतं. सरकारकडून निधी मंजूर झाला, पैसे कंत्राटदाराकडेही गेले, पण काम मात्र अर्धवटच नाही, जवळपास न झाल्यासारखंच. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की कंत्राटदाराने फक्त वरवर दाखवण्यासाठी काही ट्रक मुरूम आणून रस्त्यावर टाकले, मोठमोठे दगड टाकले आणि काम थांबवलं. त्यानंतर डांबरीकरण तर दूरच, कोणी पुन्हा चौकशीलाही आलं नाही. आज त्या रस्त्यावरून चालणं म्हणजे अक्षरशः धोक्याचं काम झालंय. पावसाळ्यात रस्ता चिखलात बदलतो, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पोहोचणं कठीण होतं, विद्यार्थ्यांना शाळेत जाणं अवघड होतं आणि आपत्कालीन प्रसंगी रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत नेणंही त्रासदायक ठरतंय. गावात पिण्याच्या पाण्याची देखील समस्या कायम आहे. नळ योजना असूनही प्रत्येक घरात पाणी वेळेवर मिळत नाही. काही लोक अजूनही टँकरवर अवलंबून आहेत, तर काहींना तासन तास विहिरीवर रांगा लावाव्या लागतात. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, पण अद्याप प्रतिसाद नाही. गावकऱ्यांचा सवाल सरळ आहे, जेव्हा सरकारकडून निधी निघाला आणि पैसे दिले गेले, तर रस्ता अजून का झाला नाही? हा पैसा कुठे? रिधोरा देवी गावाची हीच खरी वस्तुस्थिती आहे. योजना मंजूर होतात, टेंडर निघतात, पैसे खर्च दाखवले जातात, पण जमिनीवर काम मात्र अद्याप शून्य. आणि आता तुम्ही पुढे पाहू शकता या रस्त्याचा प्रत्यक्ष व्हिडिओ आणि स्वतः गावकऱ्यांच्या उत्तरही. कॅमेरामन अरबाज पठाणसोबत मी बशीर पठाण, Zamini Haqikat, फुलंब्री तालुका.